मुंबई झगमगत्या दुनियेचं माहेरघर. इथे स्वप्न पूर्ण होतात आणि कधी कधी अकल्पित घटनाही घडतात. अशीच एक काळरात्र जिने बॉलिवूडचा नवाब सैफ अली खानच्या आयुष्यात भीतीचा थरार निर्माण केला. ती मध्यरात्र जेव्हा सद्गुरू शरण इमारतीच्या अकराव्या मजल्यावरील शांततेचा भंग झाला आणि सुरू झाला एक थरार जो ऐकणाऱ्याच्या अंगावर काटा आणणारा होता. सैफ अली खानवर हल्ला झाला. त्या रात्री नेमकं काय झालं याचे आता सर्व तपशील समोर आले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा सर्व घटनाक्रम जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. वांद्रे पश्चिमकडील उच्चभ्रू वस्तीतील सद्गुरू शरण इमारतीच्या अकराव्या मजल्यावर राहणारा अभिनेता सैफ अली खान आपल्या कुटुंबासह शांत झोपेत होता. मध्यरात्रीची वेळ अंदाजे अडीचची. सर्वत्र शांतता पसरली होती, पण ही शांतता फार काळ टिकणारी नव्हती. बांगलादेशी घुसखोर मोहम्मद शरीफुल इस्लाम उर्फ विजय दास एका भयंकर कटासह इमारतीत शिरला होता. दहाव्या मजल्यापर्यंत जिन्याने मजल मारल्यानंतर त्याने अकराव्या मजल्यावर जाण्यासाठी एका पाईपचा आधार घेतला. अनवाणी पायांनी तो पाईपवरून वर सरकला. जणू काही तो एक सराईत आणि प्रशिक्षित गुन्हेगार होता. अकराव्या मजल्यावरून बाथरूमचा मंद प्रकाश त्याला खुणवत होता. लहान मुलांच्या भीतीने तो दरवाजा नेहमी उघडाच ठेवला जायचा आणि हीच चूक आज सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाला महागात पडणारी होती. शरीफुल बाथरूममधून बेडरूममध्ये शिरला तेव्हा नर्स लीमा हिची नजर त्याच्यावर पडली आणि तिने आरडाओरडा केला. तिच्या किंकाळीने शेजारच्या खोलीत झोपलेला सैफ अली खान जागा झाला. आपल्या लहान मुलाच्या जहांगीरच्या खोलीतून येणारा आवाज ऐकून सैफ धावत तिथे पोहोचला आणि तिथे जे दृश्य त्याने पाहिले ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. एक तरुण अनोळखी चेहरा हातात धारदार चाकू घेऊन उभा होता. शरीफुल हातातल्या चाकूने त्याने आधीच नर्स लीमाच्या हातावर वार केला होता. सैफला काहीच सुचत नव्हतं. तो पुरता गोंधळून गेला होता. पण त्याच वेळी त्याला आपल्या कुटुंबाच्या जीवाची काळजी वाटत होती. काहीही करून या हल्लेखोराला थांबवायलाच हवं हा विचार त्याच्या मनात आला. प्रतिकार करण्याशिवाय पर्याय नव्हता. जीवाच्या आकंताने तो शरीफुलच्या अंगावर धावून गेला. झटापट सुरू झाली. शरीफुल बेभानपणे चाकू भिरकावत होता. सैफ वार चुकवण्याच्या शर्तीने प्रयत्न करत होता, पण शरीफुलचा वेग भयंकर होता. तो प्रशिक्षित असल्यासारखा हल्ला करत होता. आपल्याला आता याला थांबवायलाच हवं असा विचार करून सैफने एक शक्कल लढवली. त्याने शरीफुलला घट्ट मिठी मारली. शरीफुलचा चाकू असलेला हात निकामी व्हावा हाच त्याचा हेतू होता. त्याने शरीफुलला इतक्या घट्ट मिठीत पकडले की शरीफुलला हालचाल करणेही कठीण झाले. पण शरीफुल धूर्त आणि चपळ होता. त्याने कसंबसं आपला हात सोडून घेतला आणि तोच धारदार चाकू सैफच्या पाठीत खुपसला. मणक्यावर बसलेला तो घाव वर्मी बसला. चाकूचा तुकडा आतमध्येच तुटला आणि सैफ रक्ताच्या थारोळ्यात पडला. शरीफुलने सैफच्या पाठीवर आणि हातावर अनेक वार केले होते. त्याच दरम्यान लिमाने आरडाओरडा करून आजूबाजूच्यांनाही मदतीसाठी बोलावले, पण मध्यरात्र असल्याने त्वरित प्रतिसाद मिळणे कठीण होते. इकडे सैफ रक्तबंबाळ अवस्थेत होता. त्याला ताबडतोब रिक्षाने जवळच्या लीलावती रुग्णालयात नेण्यात आलं. या सर्व गोंधळात शरीफुल पळून जाण्यात यशस्वी झाला होता. दुसऱ्या दिवशी सगळीकडे सैफ अली खानवरील हल्ल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. या घटनेनं संपूर्ण मुंबई पोलीस दल हादरून गेले.
आरोपीला लवकरात लवकर पकडण्यासाठी कसून तपास सुरू झाला. शरीफुल पळून जाण्यात यशस्वी झाला होता, पण तो फार काळ पोलिसांपासून लपून राहू शकला नाही. तपासादरम्यान पोलिसांना समजले की शरीफुल हा ठाण्याला पळून गेला होता. मिळालेल्या माहितीनुसार तो ठाणे स्टेशनपासून नजीक असलेल्या हिरानंदानी इस्टेटीजवळील मेट्रो प्रकल्पाच्या मजूर वसाहतीत लपला होता. ही माहिती मिळताच पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. रविवारी पहाटे तीन वाजता मुंबई पोलिसांनी कासारवाडवली पोलिसांच्या मदतीने या वसाहतीला चारही बाजूंनी घेरले, पण शरीफुल पोलिसांना गुंगारा देऊन पळून जाण्यात पुन्हा एकदा यशस्वी झाला. पोलिसांनी हार मानली नाही. सहा तास कसून शोध मोहीम राबवण्यात आली. आजूबाजूचा परिसर, खाडीजवळचे जंगल पिंजून काढण्यात आले आणि अखेर पोलिसांना यश आले. शरीफुल हिरानंदानी इस्टेट येथील मजुरांच्या वसाहतीमागील वांग्याच्या शेतीत लपला होता. या वांग्याच्या शेतात लपलेल्या शरीफुलला पकडणे सोपे नव्हते. त्याने पोलिसांना पाहिले आणि पुन्हा पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याचा पाठलाग सुरूच ठेवला. अखेर शर्थीच्या प्रयत्नानंतर शरीफुल पोलिसांच्या जाळ्यात अडकलाच. पोलिसांनी जेव्हा त्याला पकडले तेव्हा त्याने आपले नाव विजय दास असल्याचे सांगितले. तो भारतीय नागरिक असल्याचे भासवत होता, मात्र त्याच्याकडे भारतीय नागरिक असल्याचा एकही पुरावा नव्हता. कसून चौकशी केल्यानंतर त्याने तो बांगलादेशी घुसखोर असल्याचे कबूल केले. त्याचे खरे नाव शरीफुल इस्लाम असे त्याने सांगितलं. तो बांगलादेशातील जलोकाठी जिल्ह्यातील रहिवासी असून सहा महिन्यांपूर्वीच त्याने अवैधरित्या भारतात प्रवेश केला होता आणि तो रोजगारीसाठी मुंबईत आला होता. मुंबईत आल्यानंतर शरीफुल मिळेल तिथे मजुरीचे काम करत होता. वरळीतील एका पबमध्ये त्याला साफसफाईचे काम मिळाले होते. मात्र सहा महिन्यांपूर्वीच पब चालकाने चोरीच्या आरोपावरून त्याला कामावरून काढून टाकले होते. त्यानंतर तो कामाच्या शोधात अनेक ठिकाणी भटकत होता. याच दरम्यान तो चोरीच्या उद्देशाने सैफच्या घरात शिरल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. प्राथमिक चौकशीत त्याने चोरीच्या उद्देशानेच घरात घुसल्याचे कबूल केले आहे. तर मित्रांनो, हा होता सैफ अली खानवरील हल्ल्याचा थरार आणि त्यानंतर शरीफुल इस्लामला अटक करण्याचा चित्तथरारक पाठलाग. या घटनेने पुन्हा एकदा मुंबईसारख्या मोठ्या शहरांमधील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकरणाबद्दल तुमची मतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच थरारक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.